सातपूर महादेवनगर येथील YG ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनात महादेवनगर फ्रेंड सर्कल, YG group तसेच साई महिला मंडळ यांच्या वतीनं आयोजित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सवानिमित्त काल सायंकाळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सर्वानुमते या 2025 भीम जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी दिपक पवार तर स्वागताध्यक्ष म्हणून रुपालीताई गांगुर्डे यांची निवड करण्यात आली. महादेवनगर भीम जयंती महोत्सव 2025 समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष दिपक पवार तसेच स्वागताध्यक्षा रुपालीताई गांगुर्डे यांच्यासह प्रबुद्धनगर सार्वजनिक भीम जयंती महोत्सवाचे अध्यक्ष सचिन बर्वे, कार्याध्यक्ष राहुल पटेकर, त्रिरत्न फ्रेंड सर्कल महादेवनगर अध्यक्ष सुनील गांगुर्डे, कार्याध्यक्ष विनोद लाड, धम्मदीप फ्रेंड सर्कल व लोकशाही लोहार ग्रुप महादेवनगर अध्यक्ष प्रमोद बागुल, कार्याध्यक्ष गौरव पवार आदी पदाधिकाऱ्यांचा यावेळी YG ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते राहुल पटेकर यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
या ठिकाणी हा आमचा सत्कार आयोजित केला ते या भागाचे, या सातपूर शहराचे अतिशय सर्वांचे मित्र बंधू, आमचे मोठे बंधू योगेश भाऊ गांगुर्डे यांच्या वतीनं संपूर्ण सातपूर शहरातील सर्वच अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांचा सत्कार त्यांनी या ठिकाणी आयोजित केला. मी मनापासून आमच्या प्रबुद्धनगर भीमोत्सव समितीच्या वतीनं मनापासून आभार मानतो. मित्रांनो, मी योगेश भाऊंचे मनापासून आभार मानाल की बाबासाहेबांमुळेच आज योगेश भाऊ या एवढ्या स्टेपला आहेत आणि बाबासाहेबांमुळे आम्ही आज या ठिकाणी आमचा सत्कार होतो. म्हणून आपल्या महामानवाची जयंती या सातपूर शहरामध्ये अशी अतिशय उत्साहामध्ये साजरी झाली पाहिजे. सातपूर शहरामधून एक नवीन असा आगळा वेगळा मेसेज दिला पाहिजे की सर्वच जयंतीचे अध्यक्ष मिळून सातपूर शहरामध्ये अतिशय उत्साहाने प्रत्येक नगरानगरामध्ये त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये उत्साहाने साजरी त्यांनी करावी, हे पाठबळ देण्याचं काम योगेश भाऊने आम्हाला दिले. मनापासून योगेश भाऊंचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा मान सन्मान केला. मी माझ्या प्रबुद्धनगर कमिटीच्या वतीनं, आमचे अध्यक्ष बर्वे यांच्या वतीनं आणि आमच्या सर्वच ज्येष्ठ नागरिक तसेच युवा आमच्या सोबत काम करणारे आमचे सर्व युवक सगळ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो.
महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध महिला शाहीर सीमाताई पाटील तसेच शाहिरी जलसाकार जॉली मोरे यांचा समाज प्रबोधनपर शाहिरी गीतांच्या भव्य कार्यक्रमाचे आयोजन 17 एप्रिल रोजी सायंकाळी महादेवनगर महिंद्रा सर्कल येथे करण्यात आल्याची माहिती YG ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांनी दिली.
महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित साई महिला मंडळ व वायजी ग्रुपच्या वतीने सातपूर शहरातील महादेवनगर असेल, प्रबुद्धनगर असेल, तिथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांचा सत्कार आज मंडळाच्या वतीने संपन्न झाला आहे. तरी सर्व कार्याध्यक्ष असतील, अध्यक्ष असतील, त्यांनी जो बहुमूल्य वेळ देऊन त्यांचा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी महादेवनगर फ्रेंड सर्कलतर्फे त्यांचे मनापासून आभार मानतो व आपल्या सातपूर शहरातील भव्य दिव्य असा आपला कार्यक्रम आदरणीय या महाराष्ट्राच्या शाहीर सीमाताई पाटील व शाहीर जॉलीदादा मोरे यांच्या संयुक्ताने आपल्या महादेवनगर फ्रेंड सर्कलतर्फे, म्हणजे आपल्या महादेवनगरतर्फे हा मोठा कार्यक्रम आपण येत्या 17 एप्रिल रोजी सातपूर अंबिका स्वीटच्या समोर आयोजित केला आहे. तरी मी सर्व अध्यक्षांना, कार्याध्यक्षांना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आपल्या आपल्या परिसरातील सर्व समाज बांधवांना कार्यक्रमाला घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी, असे ते एक आवाहन करतो समाजाला.
यादी यादी.
जी महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित वायजी ग्रुप व साई महिला मंडळाच्या वतीने बिनविरोध असे अध्यक्ष म्हणून दीपकजी पवार, आमच्या मंडळाचे अध्यक्ष, यांना बिनविरोध निवड केली, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून स्वागत करतो व तसेच कार्यक्रमाचे शाहीर सीमाताई पाटील व जॉली मोरे यांचा संयुक्त कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष हे रुपाली गांगुर्डे यांना केल्याबद्दल सर्व मंडळाचे मी मनापासून आभार मानतो. संपन्न आला हे जाहीर करतो. पण थोडक्यात मी सर्वांना एक विनंती करतो तर आपल्या सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय आदेशजी भाऊ पगारे व आपले बौद्धाचार्य संदेश भाऊ पगारे यांच्या मातोश्रीचे दुःखद निधन झालेले आहे. तर मी सर्व आपल्या मंडळाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व सर्वांनी एक मिनिट उभं राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करा.
शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा बौद्धाचार्य संदेश पगारे यांच्या मातोश्री पुष्पाताई उत्तमराव पगारे यांचे काल 6 एप्रिल 2025 रोजी निधन झाल्याने याप्रसंगी सर्व उपस्थितांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्. नात्थि मे शरणं अय्यं, संघो मे शरणं वरं, एतेन सच्चवचेन होतु मे.
या कार्यकारिणी निवड बैठकीला शिवसेना उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते गणेश गांगुर्डे, सत्यवान चक्रे, रतन पवार, उत्तम शिंदे, सुनील पवार, विकास सोनवणे, नाना पगारे, ज्ञानेश्वर आव्हाड, नारायण गायकवाड, शंकर मोहिते, विठ्ठल खरात, सोना गांगुर्डे, प्रशांत गांगुर्डे, आकाश आव्हाड, सागर शार्दूल, सुनील भालेराव, अमोल भालेराव, संतोष शार्दूल, दीपक गांगुर्डे, संदीप डांगरे, विशाल वाघ, प्रकाश अहिरे, अक्षय पवार, प्रमोद डांगरे, गौतम शार्दूल, सागर पगारे, समाधान शिंदे, मनोज साळवे, सोना पवार, रामा आहेर, प्रवीण कांबळे, राकेश पगारे, करण कांबळे, अमोल पवार, राजेंद्र आहिरे, ओमकार गोतीस, नाना लोखंडे, बाबा पवार, अनिल दातार, स्वप्नील जाधव, प्रियपाल कांबळे, संदीप वाघमारे, राहुल इंगोले, श्रीराम पवार, विकास भालेराव, राजू गोतीस, रोहन पवार, प्रदीप गायकवाड, प्रेम पवार, अजू मखरे, गौरव पवार, सुजित मखरे, सनी पवार आदींसह महादेवनगर फ्रेंड सर्कल, YG group तसेच साई महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.